सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. अखिल भारतीय सत्यशोधक समाजाचे अध्यक्ष, सत्यशोधक चळवळीचे गाढे अभ्यासक, संशोधक आणि महात्मा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व सत्यशोधक चळवळ यावर विपुल साहित्य निर्मिती केलेले ज्येष्ठ लेखक, अभ्यासक व संशोधक प्राध्यापक गणपतराव उपाख्य जी. ए. उगले सर, पैठण यांचे आज सकाळी 8 वाजता दुःखद निधन झाले. गेली 2 वर्षे ते कर्करोगाशी झुंज देत होते. 2 दिवसांपूर्वी त्यांची तब्येत अचानक खालावली आणि कर्करोगाशी सुरू असलेली झुंज अखेर आज अपयशी ठरली. प्राध्यापक जी. ए. उगले सर यांचे सत्यशोधकांचे अंतरंग हे पुस्तक खूपच गाजले. त्या काळी जुन्नर तालुक्यातून ओतूर येथील सत्यशोधकीय चळवळीचे केंद्र आणि त्यामध्ये सहभागी असलेल्या सत्यशोधकांचा इतिहास असलेला सत्यशोधकांचे ओतूर हा ग्रंथही त्यांनी 2010 साली प्रकाशित केला होता. सत्यशोधकांचे ओतूर या ग्रंथाची दुसरी सुधारित आवृत्ती छापून तयार असून प्रकाशनाच्या प्रतीक्षेत आहे. सत्यशोधकीय विचारांची समाजाला नितांत गरज असताना सत्यशोधक चळवळीवर विपुल साहित्य निर्मिती करणारा हाडांचा सत्यशोधक लेखक आज हरपला. त्यांच्या जाण्यानं सत्यशोधक चळवळीचे फार मोठे नुकसान झाले. दिवंगत प्राध्यापक जी. ए. सरांना निर्मिक चिरशांती प्रदान करो हीच प्रार्थना. भावपूर्ण श्रद्धांजली. जयकुमार चर्जन, परतवाडा, अमरावती. सत्यशोधक लेखक, विचारवंत आणि महाराष्ट्रातील सत्यशोधकांचा शोध घेऊन त्यांचे सत्यशोधकीय विचार आणि कार्य समाजासमोर आदर्श म्हणून मांडणारे निर्भीड आमचे मार्गदर्शक आदरणीय प्राध्यापक जी. ए. उगले सर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. सत्यशोधक ओबीसी नेते शंकरराव लिंगे.